मुरंबा या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे अण्णासाहेब म्हणतात की रमाच्या आयुष्यातून निघून जा, काय रक्कम हवी ती घेऊन जा, पण इथे थांबू नको. आता इकडे अक्षयने पूर्ण तयारी केलेली असते. सीमा म्हणते मला जायचं नाही, मी इथून सोडून कुठेच जाणार नाही. आई आजी सांगा ना तुम्ही अक्षयला समजून. अर्था आणि इथे आरोहीसुद्धा हट्ट करत असते, बाबा मी आईला सोडून कुठेच जाणार नाही, मी माझ्या आईजवळच राहणार आहे, माझी आई खूप चांगली आहे आणि ती मला येणार परत घ्यायला, मला माहिती आहे. बाबा प्लीज आपण नको जाऊया. अर्था म्हणते मलासुद्धा इथून जायचं नाही आहे, काकूने मला मुलीसारखं जीव लावलेला आहे, मला इथून नाही जावं वाटत आहे. तेव्हा अर्था आणि आरोही दोघीही रडत असतात, दोघींनाही जावंसं वाटत नाही. आता मात्र इकडे इरावती म्हणते शांत बसता का तुम्ही, आपल्याला आवरायचं आहे. आता इथे आरोहीचा हट्ट आरोही हट्टालाच पेटलेली आहे. आरोही मात्र म्हणते की जायचंच. इकडे तारा म्हणते बेबी डॉल तुला माहिती आहे ना आपण इथे नाऊ नाही राहू शकत म्हणून. आता इथे आरोही म्हणते नाही मला इथेच थांबायचं आहे. आता मात्र अक्षयला काय करावं काहीच कळत नाही. अक्षय म्हणतो आता मात्र आपल्याला निघायला हवं. तर इरावती म्हणते अक्षय गाडी येणार होती ना आणि का नाही आली अजून गाडी, इथे आपण आता इथे थांबू शकत नाही. या अक्षयला रमाने तुझ्या आईने, आरोही ऐकतेस ना तू, तुझ्या आईने कामावरून काढून टाकलेलं आहे. मालविका म्हणते की आता मात्र र अक्षय इथे जर थांबला रमाजवळ तर दोघेही एकत्र येतील, हे तर मला नको आहे. आता लवकरात लवकर इथून निघायला हवं. अक्षय रमा जितके दूर राहतील तितकंच माझ्यासाठी चांगलंच आहे. आता इथे मालविका म्हणते अगं आरोही आपल्याला जावं लागेल, तुला माहिती आहे ना इथे आता आपलं काहीच नाही, तुझ्या बाबांना तुझ्या आईने कामावरून काढून टाकलेलं आहे, आता नाही राहू शकत आपण इथे. तेव्हा आता आरोही म्हणते की नाही मी नाही जाणार, मी माझ्या आईजवळच राहणार आहे, मला अजिबात जायचं नाही आहे. अक्षय म्हणतो बाळा आपल्याला जायलाच हवं इथून. आता सीमा म्हणते अक्षय तू का ऐकत नाही, मला नाही जायचं इथून, मला आपल्या रमाजवळच राहायचं आहे. तेव्हा आता इरावती म्हणते आता मात्र खूप झालं, आपण आता इथून लवकरात लवकर जायला हवं, आपण जेव्हा आता पुण्याला जायचं आहे आपल्याला. तेव्हा इरावती आता असं सांगत असते, आई आजी म्हणत असते की आता काय करायचं. इकडे अक्षय म्हणतो आता मात्र सगळ्यांनी शांत बसा. अक्षय आई आजीला म्हणतो आई आजी आपण नाही राहू शकत. आई आजी म्हणतात की अरे आरोहीच्या हट्टाखातर, आरोहीची आई आहे ती. आता इकडे अक्षय म्हणतो नाही असं नाही आता, अरे आरोही तू समजून घे जरा. इरावती म्हणते आता मात्र या रमाने हद्दच पार केली आहे, आता रमाने काही करायच्या आत इथून निघायला हवं. तेव्हा आता आरोहीला अक्षयने समजून सांगितलेलं आहे, आरोही बाळा आपल्याला इथे काहीच काम नाही आहे, मग आता तुझ्या आईने मला कामावरून काढून टाकलेलं आहे, आता मला आपल्याला पुण्याला जायलाच हवं, आपण नाही थांबू शकत बाळा इथे, जरा समजून घे तू. आता मात्र आरोहीला बाबांपुढे काहीच बोलता येत नाही, पण ती हट्ट धरत असते. इकडे मात्र इरावतीचा प्लॅन आता सक्सेस झालेला असतो. इरावती म्हणते की त्या बाईजवळून आपण जेवढं लांब राहू ना तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे.
इरावती इथे आरोहीला सांगते की तुझ्या आईने काय काय केलं आहे तो तुला माहीत नाही आहे आरोही. आरोही म्हणते माझी आई खूप चांगली आहे, मला माहिती आहे, मला कुणीही सांगायची गरज नाही आहे. माझी आई खूप चांगली आहे आणि ती मला थांबवायला नक्की येईल, ती मला इथून जाऊ देणार नाही, हे मला तिच्यावरती विश्वास आहे. अक्षय आता म्हणतो की आरोही बाळा हट्ट सोड तू, आता आपण नाही राहू शकत बाळा इथे, किती दिवस राहणार ना आपण. तर अक्षय मात्र आता त्या टेम्पोवाल्याला फोन करतो, म्हणतो की का नाही आले तुम्ही अजून, का गाडी का बरं नाही आली, आम्ही सगळं आवरून ठेवलं आहे, निघायची वेळ झालेली आहे, परत जायला उशीर नको व्हायला. आता मात्र इथे अक्षय म्हणतो गाडीवाला नाही येते. तेव्हा आता इकडे तारा म्हणते असं कसं नाही येते. त्या आता इरावती म्हणते अरे परत फोन कर ना त्याला, का नाही येते, पाऊस थांबला की जाऊया आपण. आता इकडे अक्षय म्हणतो की काय करावं काहीच कळत नाही आहे. गाडी पण आता सगळेजण येथे शांत बसलेले असतात. अक्षयला आरोहीचा आरोही पुढे काय बोलावं ना काहीच कळत नाही. आरोही चेहरा पाडून बसलेली असते. ती आई आजीला म्हणते की आजी आपण इथे थांबूया. तेव्हा आजी म्हणते अगं बघ तुझी आई नक्कीच काहीतरी करेल आणि तुझी आई खूप हुशार आहे आणि तुझी आई आपल्याला जाऊ देणार नाही. बघ असा काहीतरी देवाचा चमत्कार होईल ना, तुझी आई नक्की आपल्याला थांबवायला येईल बाळा. दोघीही एकमेकीच्या गळ्यात पडतात आणि आरोही आरोहीसाठी आई आजी गप्प बसलेली असते. इकडे रमा देवीची आरती करत असते आणि रमा म्हणते की खरंच माझ्या कुटुंबाला माझ्यापासून वेगळं नको करू देवी आई, हीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे, माझ्या मुलीला माझ्यापासून वेगळं नको करू. आता इकडे अक्षयला गाडीवाल्याचा फोन येतो. अक्षय म्हणतो की आवाज येत नाही आहे, बोला काय म्हणत आहात तुम्ही. आणि एकदम मुसळधार पाऊस सुरू होतो. अक्षय म्हणतो गाडी येत नाही, गाडी का नाही येत, आणि दुसरी गाडी एखादी गाडी असेलच ना ती पाठवा. आता इकडे साई आलेला असतो आणि साई येथे म्हणतो की रमाला खुणवतो, अक्षय नाही जाते, खूप मुसळधार पाऊस चालू आहे रमा, आणि गाड्या पण बंद झालेल्या आहे, रस्ते पण ब्लॉक झालेले आहेत, अजिबात रस्ते चालू नाही आहे. आता मात्र दोन दिवस काय अक्षय इथून जाऊ शकत नाही. रमा म्हणते देवी आई खरंच तू मा तू सत्याची आहे आणि माझं घराणं ऐकलं, माझ्या मुलीला माझ्यापासून लांब नको जाऊन देऊ एवढीच इच्छा आहे. आता इथे अक्षयने सांगितलेलं असतं की सगळे रस्ते बंद झालेले आहे, एकही रस्ता चालू नाही आहे. आता मात्र दोन दिवस या पावसामुळे आपण जाऊ शकत नाही. आरोही नाचायला लागते, आरोहीला खूप आनंद होतो. अक्षय म्हणतो असं काय, आता आपण दोन दिवस तरी इथून जाऊ शकत नाही, मुसळधार पाऊस होणार आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. आता मात्र सीमाला तर खूपच आनंद होतो. सीमा म्हणते बरं झालं आता मी रमाजवळ थांबणार, आपली रमा या घरात होती किती आनंद होता. तेव्हा आता साई म्हणतो पण तुम्ही त्यांच्या घरामध्ये कशा पोहोचणार आणि अक्षयपर्यंत कशा जाऊ शकणार आहे, आता ते कसं करायचं आहे. तेव्हा रमा म्हणते देवी आईने आत्ता हा मार्ग दाखवला आहे ना, तर देवी आई तो पण मार्ग दाखवेल. आत्तापर्यंत मी शांत होते, सात वर्ष काहीच बोलले नाही, आता मात्र शांत बसणार नाही. त्या इरावतीला आता मात्र धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आता माझ्या मुलीचा प्रश्न आहे आणि माझ्या मुलीच्या आयुष्यासाठी मी नक्कीच मोठं काहीतरी पाऊल उचलणार आहे. आणि आता इथे रमा म्हणते की मला जावंच लागेल, त्या घरी गेल्याशिवाय मला जमणार नाही. इकडे आजी अक्षयला समजून सांगत असते, अरे अक्षय बाळा इथे नको जायला, तुला माहिती आहे ना? हा योगायोग आहे आणि एक युनिव्हर्सने आपल्याला सांगितलेलं आहे की इथेच का थांबवलं आहे. हा देवाचा चमत्कार आहे. अक्षय, तू का समजून घेत नाही आहे? तुला रमापासून आता देवच जाऊ देत नाही आहे. तुला इथे थांबण्याची शक्ती दिली आहे. हा काहीतरी देवाचाच मार्ग आहे, देवाचाच संकेत आहे. बघ तू. आणि ही रमा एक ना एक दिवस आता आपल्याला सोडून कधीच जाऊ शकणार नाही. रमा परत येईल. अक्षय, तू समजून घे. खरंच नियती देवानेच तुम्हाला एकत्र बांधून ठेवण्यासाठी हा एक चमत्कार घडून आणला आहे. अक्षय, मला तुला एक सांगायचं आहे आणि तुझ्याबरोबर मला बोलायचं आहे रमाबद्दल. तेव्हा आता अक्षय म्हणतो, आई तू आजी तू रमाबद्दल एकही शब्द बोलू नकोस. काय बो मला अजिबात ऐकायचं नाही आहे. इरावती तेथे येते. इरावती ते ऐकत असते. अक्षय म्हणतो, आता त्या रमाने रमाने झालं तेवढं खूप केलं गं आई. आजी आता नकोच त्या रमाचा विषय या घरामध्ये काढू. अक्षय तेव्हा आता आरोहीमुळे आजी म्हणते की मी आरोहीमुळे गप्प बसलेले आहे. इरावती म्हणते, आजी अगं आई तुझ्या गोळ्या घ्यायच्या राहिल्या होत्या, तू गोळ्या न घेताच इकडे हट्ट करतेस, गोळ्या घेत नाही आणि इकडे आलीस, चल उठ लवकर गोळ्या घेऊन टाक. आता अक्षयला खरं सांगाय सांगणार असते आजी, पण इरावती मात्र तिला पु पुन्हा थांबवते. इरावती म्हणते, असं कसं गोळ्या नाही घेतल्या तर चाल चालेल का? तेव्हा अक्षय म्हणतो, आजी तब्येतीची काळजी घ्यायला हवी, तू घे गोळ्या. इरावती म्हणते, बघ ना कशी करते. अरे त्या रमाचा फोन आलेला आहे आणि त्या रमा आता कशाला फोन करत आहे काय माहिती. तेव्हा अक्षय म्हणतो, अजिबात तिचा फोन उचलायचा नाही. तर इरावती म्हणते, एकदाच सांग तिला ओरडून की आम्ही इथे थांबत नाही आहे, जाणार आहोत, आम्हाला परत फोन करू नको, मला परत फोन करू नको. आणि मग इकडे इरावती अक्षयला सांगते. तेव्हा आजी म्हणते, अरे रमा काय म्हणते आहे, रमाचा फोन तरी घे. मात्र आता अक्षयऐवजी इरावतीच फोन उचलते. इरावती म्हणते की काय काम आहे, कशासाठी फोन केला आहे आणि इथे अजिबात फोन करायचा नाही पुन्हा. तेव्हा इर इथे रमा म्हणते की तुम्हाला काही मॅनर्स नावाची चीज आहे की नाही? हा फोन कुणाचा आहे, कोण बोलताय तुम्ही? आणि हा ज्याचा फोन आहे ना त्याला द्या. काही कॉमन सेन्स तुम्हाला काही आहे की नाही? आणि मग इकडे अक्षय म्हणतो की काय बोलते आहे, माझ्या आत्याला असं बोलते. तेव्हा मात्र इथे रमा म्हणते, मिस्टर देवधर तुम्ही लगेचच्या लगेच माझ्या ऑफिसला ये, मला तुमच्याबरोबर महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. आता रमाने मात्र खूपच मोठे पाऊल उचललेले आहे. रमा म्हणते की मला कारणं कारणं अजिबात चालणार नाही, कारण की मला तुमच्यावर खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे आणि बाकी काही नाही, बाकी इथे आल्यावर बोलूया. मोबाईल ठेवते. इरावती म्हणते, हिची एवढी मोठी चाल, ही हिचा माज उतरलेला नाही. अक्षय म्हणतो, आता मात्र तिथे गेल्यावरच कळेल हिचं काही काम आहे. तेव्हा आजीला हसू येतं. इरावती म्हणते, काय गं म्हातारे का बरं हसते आहे, खूप हसायला येतं का तुला? आता मात्र आजी म्हणते की अगं रमाला मी आज नाही ओळखत, तिची आजसासू आहे मी, तिला खूप दिवसापासून चांगलं ओळखते. रमाला कोण कसं ना हे सगळं कळतं. आणि इथे इरावती म्हणते, हो का, तू चांगलंच ओळखते का, पण या इरावतीला नाही ओळखू शकणार ती रमा, त्या इरावतीचं नाही वाकडं करू शकणार. इराव आता रमा बघूच काय करते. आता आजी म्हणते की तू बघच ग रमा काय करते आहे. रमाने जे मनाशी ठाणलं ना ते केल्याशिवाय राहत नाही. रमाच्या ज्या मनात आलं ना तर ती करणार म्हणजे करणारच. आजी हसून तिथून निघून जाते, कारण की आजीला रमावर पूर्ण कॉन्फिडन्स असतो. अक्षय आता रमाच्या ऑफिसमध्ये पोहोचलेला असतो. आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विट्स आहे. रमा आता अक्षयला इथेच थांबून घेणार. रमा म्हणते की या फाईलवर जे कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं आहे ना इथे थांबण्याचं पाच लाख रुपयाचं, ते पाच लाख रुपये टाकायचे आणि मग निघायचं इथून. आता मात्र रमाची नवीन चाल अक्षयला महागात पडणार आहे आणि आता अक्षय रमाच्या या चालीपुढे जाऊ शकेल का? आता मात्र इरावती म्हणते की त्या रमाने आता नवीन डाव खेळला आहे. आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की रमा अक्षयला थांबू शकेल का? आता मात्र या सगळ्यामुळे आरोहीचा आरोहीची इच्छा आता देवाने पूर्ण देवी आईने पूर्ण केलेली आहे. आता रमा अक्षयला जाऊ देणार नाही.